प्रत्येकाच्या आयुष्यात असे अनेक वेळा घडते जेव्हा आपण सर्व प्रकारचे प्रयत्न करतो तरी आपल्याला यश मिळत नाही. प्रत्येकजण आयुष्यात पैसा कमवण्यासाठी खूप प्रयत्न करतो. यामुळेच असे काही उपाय सांगण्यात आले आहे ज्याद्वारे तुम्ही संकटातून बाहेर पडता. तसंच आज आम्ही akshat म्हणजेच की तांदळाबद्दल बोलत आहोत. तांदूळ म्हणजे akshada हे धार्मिक ग्रंथामध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. सनातन धर्मात अक्षतांशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. यामुळेच भक्तांच्या पूजेत akshada नेहमी उपलब्ध असतात. भगवान शंकराच्या पूजेत त्यांना हळद अर्पण केली जात नाही. तसेच गणपतीला तुळशी अर्पण करणे वर्ज्य मानले गेले आहे. दुर्गा देवीला दुर्वा अर्पण केली जात नाही, पण विष्णूला akshat अर्पण केले जात नाही. म्हणून आज आम्ही तुम्हाला अक्षताशी संबंधित काही खास उपाय सांगणार आहोत, ज्याचा अवलंबन केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. तर चला जाणून घेऊया अक्षतांचे काही फायदे ज्यामुळे पैशांचा पाऊस पडेल. akshada तुटलेल्या नसाव्यात. धार्मिक शास्त्रानुसार तुटलेल्या akshada कोणत्याही देवता किंवा पूजेला अर्पण करू नये. वास्तविक akshat हे परिपूर्णतेचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे तुटलेल्या तांदूळला कधीही देवाला अर्पण करू नये, हे अशुभ मानलं जातं. मात्र पूजेत दररोज पाच दाणे तांदूळ अर्थात akshada अर्पण केल्याने धनात वृद्धी होते, भगवान शिव प्रसन्न होतात. शिवलिंगावर akshat अर्पण केल्यास भगवान शिव आपल्या भक्तांवर खूप प्रसन्न होतात असे ग्रंथात विशेष नमूद करण्यात आले आहे. दररोज भगवान शंकराला akshada अर्पण केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच शुक्ल पक्ष किंवा महिन्यातील कोणत्याही चतुर्थीला फक्त पाच akshada भगवान शिवाला अर्पण केल्यास चांगले फळ मिळतात. कुंकू आणि akshat यांचे संयोजन. अन्नामध्ये तांदूळ हा नेहमी सर्वोत्तम मानला जातो, म्हणूनच सर्व देवी देवतांना तांदूळ अर्पण केला जातो. सोबतच कुंकू लावल्याशिवाय सनातन धर्मात कोणतीही गोष्ट यशस्वी मानली जात नाही. देवाला कुमकुमसह akshada अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. नंतर पूजेत जातकाचे देखील कुंकू आणि अक्षताने तिलक केलं जातं.